Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. नमस्कार. आजची 14 डिसेंबर आहे आणि 14 डिसेंबरचा जो आल्याचा बाजारभाव आहे तर त्याबद्दल आपण थोडंसं बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आल्याचा जो आहे 14 डिसेंबरला छत्रपती संभाजीनगर फुलंब्री तालुका इथे 2400 रुपयापर्यंत सुपर आल्याची खरेदी चालू आहे. 2400पासून 2500पर्यंत बाजार हे कॉन्स्टंट आहे, बाजार हे कमी झालेले नाही. तर असा हा बाजार छत्रपती संभाजीनगरमध्ये फुलंब्री तालुका सुरू आहे, फुलंब्री सिल्लोड. तर शेतकरी मित्रांनो, आता ना आपण आज बघू की बरेच शेतकरी म्हणतात की जिब्रेलिक ॲसिडचा वापर करायचा आहे. तर जिब्रेलिक ॲसिडचा वापर केव्हा करावा, जिब्रेलिक ॲसिडमुळे काय फायदे होणार आहे आणि जिब्रेलिक ॲसिडचं कार्य काय आहे, थोडक्यात मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगतो. शेतकरी मित्रांनो, जिब्रेलिक ॲसिडचं जे आहे तर सुरुवातीच्या स्टेजमध्ये जेव्हा पीक हे ग्रोथ स्टेजमध्ये असतं, वाढीचा काळ असतो, तेव्हा जिब्रेलिक ॲसिडचा वापर करणं हा फार गरजेचा असतो. म्हणजे कंडिशन अशी आहे की वापरावंच असं नाही आहे, काही पिकाला वापरायची गरज पडत नाही, काही पिकाला वापरायची पडते, कारण ऑलरेडी जेनेटिक्स म्हणून प्रत्येक पिकामध्ये 5 प्लांट हार्मोन असतात. 5 प्लांट हार्मोनमध्ये जर बघितलं तर जिब्रेलिक ॲसिड आहे, सायटोकायनिन आहे, त्यानंतर ऑक्झिन आहे, त्यानंतर इथिलिन आहे. शेतकरी मित्रांनो, हे झाले प्लांट हार्मोन. शेतकरी मित्रांनो, या प्लांट हार्मोनचं वेगवेगळ्या प्लांट हार्मोनचं वेगवेगळे कार्य आहे. सुरुवातीच्या स्टेजमध्ये जेव्हा आपण जिब्रेलिक ॲसिडचा वापर करत असतो, जिब्रेलिक ॲसिडमुळे काय होतं, शाकीय वाढ होते, स्टंपची वाढ होते, हाईट पिकाची वाढते. त्याचबरोबर आले पिकामध्ये जिब्रेलिक ॲसिडचा जर वापर केला तर फुटव्याच्या संख्येमध्ये थोडंफार प्रमाणात वाढ, म्हणजे चांगल्या प्रमाणात वाढ होते कंदाच्या, आणि कांडीची संख्या म्हणजे फुटव्याची म्हणल्यापेक्षा जो खालून कंद आहे तर कंदही वाढायला बऱ्यापैकी मदत होते. पण केव्हा वाढायला मदत होते, ज्या टायमाला ग्रोथ स्टेज आहे, ज्या टायमाला पीक हे ग्रोथ करत आहे, ज्या टायमाला त्याची मॅच्युरिटी वाढत आहे, त्या टायमाला त्याचा फायदा हा जास्त प्रमाणात होत असतो. पण अदरवाईज आपण आता हे डेड झालेलं पीक आहे समजा, आता हे पीक कुठल्याही मनस्थितीमध्ये म्हणजे याच्यामध्ये प्लांट हार्मोन म्हणजे काय नेमकं, जिब्रेलिक ॲसिड हे त्याला जे आहे तर तरुण बनवण्याचं काम करतं आणि मॅच्युरिटी बनवण्याचं काम करतं, वाढीचं काम करतं. पण ऑलरेडी याची वाढ स्टॉप झालेली आहे समजा त्या पिकाची. आता इथून पुढं याचा पाला बसायला चालू झालेला आहे. आता याच्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, तर पाला रिव्हर्स पोझिशनही चालू झालेली आहे. त्यामध्ये आपण काय करतो की जिब्रेलिक ॲसिडचा वापर करायचा प्रयत्न करतो. त्यामुळे काय होतं, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे असे प्रॉब्लेम आले की कंदकुजीचा प्रादुर्भाव वाढला. म्हणजे कंदकुजीचा प्रादुर्भाव का वाढला की त्या ज्या आहे तर जो कंद आहे तर त्या पोझिशनमध्ये नाही किंवा जिब्रेलिक दिल्याच्या नंतर ती मुवमेंट त्या खड्यामध्ये घडत नाही, कारण की त्याचा ऑलरेडी जी पोझिशन, ऑलरेडी जेवढा कंद बनला आहे तेवढा बनला, त्याच्या व्यतिरिक्त तो कंद वाढणार नाही. किंवा बळजबरी आपण जिब्रेलिक ॲसिड असेल किंवा आपण म्हणजे वॉटर सोल्युबलवर देत असेल तर त्यामुळे आपला आणखीन प्लॉट जो आहे तर तो खराब होण्याची भीती चान्सेस जास्त आहे. ज्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्या शेतकऱ्यांना जिब्रेलिक ॲसिड वापरायचं आहे त्यांनी कृपया वापरू नये, कारण की इथून पुढं तुमचं नुकसान होईल. कारण सध्या मार्केटही खूप डाऊन चालू आहे आणि जर अशा पोझिशनमध्ये जर प्लॉट खराब होत असेल तर मला तरी असं वाटतं जिब्रेलिक ॲसिड वापरणं हे चुकीचं आहे. जिब्रेलिक ॲसिड हे आपल्याला अजून समजा ऑक्टोंबरमध्ये जर वापरला असतो, ऑक्टोंबर, त्यानंतर जून, जुलै, ऑगस्ट त्यानंतर ऑक्टोंबर, सप्टेंबर ह्या महिन्यामध्ये जर वापरलं असतं त्याचे आपल्याला चांगले फायदे मिळाले असते. त्याच्यामध्ये आपल्याला फुटवाही चांगला निघाला असता. त्यामध्ये आपल्याला जे कंदाचे जे आहे तर डॉर्मन्सी ब्रेक करण्याचं काम जिब्रेलिक ॲसिड करतं. म्हणजे ज्या सुप्तावस्थेमध्ये समजा कंद जेव्हा जात असतो, समजा त्याची स्टेज थांबत असते आणि त्यामध्ये आपण जिब्रेलिक ॲसिड असेल किंवा 6B IB असेल तर त्यासारख्या प्लांट हार्मोनचा वापर जर केला तर ते जे आहे तर फुटवा वाढणं, मॅच्युरिटी वाढणं, डॉर्मन्सी ब्रेक करणं हे काम करत असेल. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो जे हे तीन जे आहे तर ते आणि एक ऑक्झिन नावाचा जो आहे तर प्लांट हार्मोन आणि इथिलिन नावाचा, इथिलिन म्हणजे आपण इथिलिन आणि ऑक्झिन जो असा आहे तो डॉर्मन्सी तयार करण्याचं काम करतो. म्हणजे कुठल्याही पिकाला सुप्तावस्थेत, म्हणजे आता सध्या हे पीक सुप्तावस्थेत चालले, म्हणजे याच्यामध्ये कुठली क्रिया करते की ऑक्झिन आणि जे आहे तर ऑक्झिन प्लांट हार्मोन आणि आपला इथिलिन प्लांट हार्मोन आहे तो सध्या आता आले पिकावर कार्यरत करतो. म्हणजे आल्याची कांदाची जी पोझिशन आहे ती सुप्तावस्थेमध्ये जात आहे. तर याच अनुषंगाने मी आपल्याला सांगू इच्छितो की हे प्लांट हार्मोनचे वेगवेगळे कार्य आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपण काय आपल्या डोक्यामध्ये एकच स्टिक भरलेली, एखाद्या शेतकऱ्यांना जर वापर केला, सुरुवातीच्या स्टेजला जर वापर केला त्याला चांगले रिझल्ट मिळाले, म्हणून आपल्याला असं वाटतं की आपण जर या स्टेजमध्ये जर याचा वापर केला जिब्रेलिक ॲसिडचा तर आपल्याला त्याचा फायदा होईल. पण त्याचं ते चुकीचं आहे, कारण की त्याचा आता टायमिंग हा राहिलेला नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं जे बनलेले आल्याचं पीक आहे तर त्याला खराब करू नका, जेणेकरून आपला जो प्लॉट आहे तर क्लिअर राहील आणि जे प्रोडक्शन आहे ते प्रोडक्शनमध्ये यील्ड वाढेल जास्तीत जास्त. आणि त्याचबरोबर काय झालं की व्हिडिओ टाकण्याची जी माझी आहे वैयक्तिक तर काय काम असतो, व्हिडिओ माझे लवकर लवकर पोस्ट होत नाही आहे, तर त्याच्यामुळं बरेचसे शेतकरी कॉल करून विचारत आहे, तर त्या शेतकऱ्यांनाही जर वेळ मिळाला त्यांचा फोन घेऊन मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी मित्रांनो, आजचा आपला ओव्हरऑल हा व्हिडिओ आहे बाजारभाव आणि प्लस जिब्रेलिक ॲसिडचा वापर. तर या व्हिडिओमध्ये मी एकदम क्लिअर आपल्याला करून दिलेलं आहे. तुम्ही गुगलवरती जरी सर्च केलं तर तुम्हाला हीच माहिती, अशीच माहिती अवेलेबल ही मिळेल शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास पुन्हा एकदा सांगेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या इतर शेतकरी बांधवापर्यंत आपल्याला पोहोचता येईल. शेअर केल्याच्यानंतर आणि सबस्क्राईब केल्याच्यानंतर आपल्याला कंटिन्यूसच असे व्हिडिओ हे बघायला मिळतील. धन्यवाद.